Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार प्रेक्षक हो, Jan Abhiyan news प्रस्तुत सलाम तुझ्या कार्याला या विशेष महिला दिनानिमित्त कार्यक्रमात मी आकांक्षा आपणा सर्वांचे स्वागत करते. आपल्या अकोल्यातील काही कर्तृत्ववान महिलांना आपण भेटणार आहोत या प्रोग्राममध्ये, ज्याचं नाव आहे सलाम तुझ्या कार्याला. चला तर आज भेटूया मिनल जाधव यांना, ज्यांनी स्वतः तयार केलेलं आहे मिनल बुटीक आणि सुंदर अशा फॅशन डिझायनर त्या आहेत. तर भेटूया मिनल जाधव. नमस्कार प्रेक्षक हो, महिला दिन निमित्त सलाम तुझ्या कार्याला या विशेष कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत मिनल बुटीकच्या ओनर मिनल जाधव. तर चला त्यांच्यासोबत चर्चा करूया आणि जाणून घेऊया त्यांचा आजपर्यंतचा प्रवास. सर्वात पहिले तुम्हाला विचारायचं आहे की एक साधारण मुलगी ते मिनल बुटीकच्या ओनर एवढा प्रवास तुम्ही कसा केला आहे?
ॲक्च्युली माझं ग्रॅज्युएशन संपल्यानंतर अ, मग काय करायचं पुढे हा प्रश्न पडला. मग अ, नंतर विचार आला डोक्यात की नाही, आपण बिझनेस करायचा. कारण माझं कॉमर्स असल्यामुळे त्यामध्ये पूर्ण बिझनेसचंच नॉलेज दिलं होतं. मग अ, मी अ, आधी अ, एका इन्स्टिट्यूटला ॲडमिशन घेतली. तिथे मी कोर्स कंप्लीट केले. त्यानंतर मी छोटे छोटे कोर्स कंप्लीट केले आणि माझं जे बेसिक कन्सेप्ट होते ते सर्व क्लिअर केले आणि ते क्लिअर केल्यानंतर मी माझं विचार केला की आता आपण बुटीक टाकायला पाहिजे. आपल्याकडे जे ज्ञान आहे ते आपण लोकांना द्यायला पाहिजे आणि लोकांचे म्हणजे लोकांना अ, कमीत कमी अ, अ, रेंजमध्ये क चांगल्यात चांगले कॉस्ट्यूम मिळाले पाहिजे, यासाठी मी बुटीकचा विचार केला आणि इथे बुटीक सुरू.
अच्छा, तर यामध्ये त्यांनी स्वतःच्या सोबतच सर्वांचा विचार करीत अगदी कमी याच्यात आपल्या सर्वांना एक छान असे कॉस्ट्यूम इथे उपलब्ध झाले पाहिजे हा हेतू मनात धरून त्यांनी आज इथपर्यंतचा प्रवास केलेला आहे आणि सुंदर असं त्यांचं बुटीक आहे. आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच की त्यांच्याकडे भरपूर अशा रेंजेसमध्ये भरपूर असे कॉस्ट्यूम इथे उपलब्ध आहेत. ज्या प्रकारे आपलं एवढं सुंदर बुटीक आहे, तर आपली या बुटीकची स्पेशालिटी काय किंवा तुम्ही आतापर्यंत कस्टमर्सला उपलब्ध करून दिलेलं असं काय स्पेशल आपल्याकडे आहे?
अ, आपण आतापर्यंत जास्तीत जास्त लोकांना, कस्टमर्सला आपण आपली नऊवारी उपलब्ध करून दिली. अ, नऊवारीसोबतच आपण त्यांना अ, पेअरमध्ये धोती आणि धोतीवरती शेला वगैरे, अ, जसे आजकाल नवरींना अ, सौभाग्यवती भवचं जशी लेस वगैरे लावून जे शेला तया लागतो तसं पण आपण रेडी करून देतो. त्यासोबतच ब्लाउजेस, ब्लाउजेसमध्ये आरीवर्क, मग्गम वर्क आणि अशा भरपूर साऱ्या व्हेरायटीचे ब्लाउजेस आपण रेडी करून देतो. त्यामध्येच जसे शिवजयंती आली तर शिवाजी महाराजांचा गणवेश, अ, अजून संक्रांत आली तर अ, म्हणजे वेगवेगळ्या पॅटर्नच्या नऊवाऱ्या, अ, या प्रकारचे आपण कॉस्ट्यूम म्हणजे कस्टमर्सला अवेलेबल करून देतो. आणि जसं झालं तर मग ब्रायडलसाठी लेहंगा, अ, एखाद्या ब्रायडलला साडी लागते तर ती साडी वर्क करून देतो आपण त्यांच्या म्हणजे म्हणण्यानुसार की त्यांना जसं लागते कस्टमाइज करून तशीसुद्धा आपण देतो. आणि बारशे झाले तर बारशाला पेअर लागते लोकांना आजकाल. आजकाल नऊवारीचं म्हणजे फॅशन खूप आली. बारशामध्ये खूप लोकं नऊवारी, अ, धोती आणि लहान बाळालासुद्धा ते धोती आणि नऊवार, मुलगी असली तर तिलासुद्धा नऊवार, अ, अशा प्रकारे आपण त्यांना रेडी करून देतो.
तर आपले स्पेशालिटी ही पारंपरिक पद्धतीने म्हणता येईल, कारण की आपला भर हा पारंपरिक वे गणवेशावर, वेशभूषेवर जास्त आहे आणि तीच आपली स्पेशालिटी म्हणता येईल.
हो, हो, बिलकुल. हो.
ज्याप्रमाणे आपला पारंपरिकतेवर भर आहे, पण मी बुटीकला जेव्हा आली तर तेव्हा मला वेस्टर्न ड्रेसेस हे जास्त दिसले. तर हा प्रश्न मला पडतोय की ते वेस्टर्न ड्रेसेस आपल्याकडे म्हणजे स्टिचिंग केलेले आहेत की ते रेंटनी पण अवेलेबल आहेत? तर मला हा प्रश्न पडत आहे, कारण की मला पण तुमच्याकडचे हे वेस्टर्न ड्रेसेस घालायला नक्कीच आवडतील.
ओके, तुम्हाला प्रश्न पडायला पाहिजेच हा, कारण माझ्याकडे पारंपरिकसोबत वेस्टर्नसुद्धा आहे आणि वेस्टर्न हे माझ्याकडे रेंटनी आहे. जसे मॅटर्निटी शूटला लोकांना लागतं तर मग ते परचेस करू शकत नाहीत, त्यामुळे आपण ते रेंटल ठेवले आहे. जसं प्री वेडिंग राहिलं तर प्री वेडिंगसाठी पण आपण ते अवेलेबल करून देतो. प्री वेडिंगनंतर लोकांना अजून काही फंक्शन्स असतात लग्नामध्ये, जसं संगीत असते, बाकीचे अदर प्रोग्राम्स असतात, त्यासाठी आपण हे वेस्टर्न ड्रेसेस अवेलेबल करून ठेवले आहे. आणि या ड्रेसेसमध्ये काही ड्रेसेस माझ्या स्टुडंटनी पण स्टिच केले आहे. ते नमुने तुम्ही बघितले असेल, नसेल बघितले तर एकदा माझ्या बुटीकला येऊन व्हिजिट करून ते बघून घ्या.
नक्कीच तुमचे हे ड्रेसेस मला मला सुद्धा घालायला आणि माझ्या मैत्रिणींना सांगायला सुद्धा नक्कीच आवडेल. आणि त्यांना मी हे सुद्धा सांगू शकते की खूप सुंदर सुंदर व्हेरायटीज आपल्या बुटीकमध्ये उपलब्ध आहे आणि खूप फ्रेंडली असं वातावरण मिनल बुटीक येथे आहे. तर एकदा नक्की भेट द्या मिनल बुटीकला. खूप खूप धन्यवाद, तुमचा खूप अमूल्य वेळ असा आम्हाला दिला आणि तुम्हाला सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.
<laughs>